हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज यांनी मला सकाळीच खूप सारा असा भाजीपाला आणून दिला होता. तर संडे असल्यामुळं जायला यादीमध्ये जायला जमत नाही आणि सुट्टीच्या दिवशीच मग सगळा भाजीपाला असा एकदमच घेऊन येतो. आणि आता एवढा सारा भाजीपाला बघितल्यावर मग असं काहीतरी ठरलं आहे, म्हटलं काहीतरी झालंच पाहिजे वेगळं. तर मग पहिले माझ्या लक्षात आलं की चला म्हटलं आज पुलावच बनवूया. तर मग त्याच्यासाठी मी इथं थोड्याशा भाज्या आणि टोमॅटो, कांदा, बटाटं, आलं लसूण पेस्ट सगळं असं बारीक करून घेतलं. आणि त्यानंतर मग यात कुकरमध्ये 2 चमचा तेल घातलं, थोडेसे खडे मसाले घातले आणि ते पण एकदम 2 मिनटं त्याला फ्राय करून घेतलं. त्यामध्ये पुन्हा कांदा घातला आणि कांदा पण 2 मिनटं मस्त फ्राय करून घेतला आणि त्यानंतर लगेच त्यात टोमॅटो पण घातला. तर एकदम साध्या पद्धतीने मी करत होते, जेवढा माझ्याकडं होता अवेलेबल तेवढाच मी भाजीपाला घालत होते. तर कधीतरी ना खूप असं म्हणजे वेगळं खायचं मन करतं, तर मग तेच म्हटलं चला एकदम झटपट पण होतं आणि जास्त काय वेळ पण लागत नाही. त्यानंतर मग यामध्ये मी घातले आलं लसूण पेस्ट घातली आणि अगदी 2 हिरव्या मिरची घातलेली होती, एकदम 2च, जास्त काय तिखट करायचं नव्हतं. मग अगदी 2 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या आणि त्यानंतर बटाटा जो मोठमोठा कापून घेतला होता तो पण घालून घेतला आणि त्याला पण मस्त 2 मिनटं चांगलं आपलं फ्राय करून घेतलं. तर फ्राय झाल्याच्यानंतर त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे होते, ते शेंगदाणे पण घातले होते मी, कारण की वाटाणा नव्हता माझ्याकडं. तर मी अगोदरच सांगितलं माझ्याकडं जेवढं होतं मी तेवढंच घातलं. आणि आपण किती थोडं जरी घातलं आणि किती जास्त जरी घातलं तर खायची जी मज्जा येते ना, तर ती म्हणजे खूप छान असं वाटते. त्यानंतर मग त्यात जिरा घातला आणि जे कोबी आणि फ्लावर होतं ते पण मी कट करून घेतलं होतं, ते पण यामध्ये घालून घेतलं आणि मस्तपैकी ते पण हलवून घेतलं 2 मिनटं. तर 2 मिनटं हलवून घेतल्याच्यानंतर वरतून पुन्हा मी घातली खूप सारी कोथिंबीर. तर कोथिंबीर तर खूप माझ्या फेवरेट आहे, तर कोथिंबीरशिवाय कुठली भाजी होतच नाही, तर त्यामुळे मग मी तर कोथिंबीर पण घालून घेतली आणि त्यानंतर याला मस्तपैकी हलवून घेतलं आणि त्यामध्ये घातलं होतं मी 1 चमचा मीठ आणि 1 चमचा हळद पण त्यात घालून घेतली आणि थोडासा मसाले पण घालून घेतले. तर त्यामध्ये मी बिर्याणी मसाला घातला होता आणि त्यानंतर 1 चमचा हळद घातली आणि त्यानंतर मीठ पण घालून घेतलं होतं. तर मी इथं मीठ थोडंच घातलं होतं, नंतर मी पुन्हा मीठ घालणार होते, त्यामुळे इथं मी 1 चमचा मीठ घालून घेतलं आणि पुन्हा त्याला 2 मिनटं मस्त फ्राय करून घेतलं आणि त्याला फ्राय झाल्याच्यानंतर त्याला झाकण लावून एक शिट्टी काढून घेतलेली. तर बघू शकता तुम्ही, तर मस्तपैकी असं फ्राय झालं होतं आणि म्हटलं आता थोडंसं कच्चा पण राहतो, तर त्यामुळे मग मी त्याला एक शिट्टी काढून घेतली त्याची. तर आणि एक शिट्टी काढून झाल्याच्यानंतर तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी आपल्या थोड्याशा भाज्या होत्या त्या मस्त शिजलेल्या होत्या, म्हणजे एकदम पण नव्हत्या शिजलेल्या, पण थोडासा कच्चापणा गेला होता त्याचा. जास्त पण शिजून घ्यायचं नाही आहे, कारण की त्याचा फक्त आपल्याला थोडासा कच्चापणा घालवायचा आहे. आणि त्यानंतर जी तांदूळ धुवून घेतली होती तर ती तांदूळ पण मी घालून घेतली आणि नंतर त्याला पण 2 मिनटं असं हलवून घेतलं. तर तांदूळ कुठली पण असं खूप छान अशी बिर्याणी होती, खूप छान असा व्हेज पुलाव होतो. तर तुम्ही कसं करतात कमेंट करून नक्की सांगा. एकदम माझी साधी सोपी पद्धत आहे. त्यानंतर मी यामध्ये घातले गरम पाणी घालून घेतलेलं आहे आणि गरम पाणी घातल्याने पटकन वेळ जास्त लागत नाही आणि पटकन असं होतं. आणि त्यानंतर पुन्हा 2 मिनटं हलवून त्याला शिटी करून घेतली आहे कुकरची. तर बघू शकता किती छान मस्त पाणी लागेल तेवढंच घातलेलं होतं. आणि त्यानंतर मग त्याला कुकरचं झाकण लावून मग त्याला मस्त 2 शिट्ट्या काढून घेतल्या. आणि तुम्ही बघू शकता 2 शिट्ट्याच्या नंतर एकदम मस्तपैकी आपली बिर्याणी इथं व्हेज बिर्याणी इथं तयार झाली होती. Veg pulao, vegbiryani तुम्ही म्हणू शकता. आणि तर चला, आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.